श्री राम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदलकर महाराज यांचे प्रवचन दहा जानेवारी नाम हे प्रपंच साधन संसारातील सार आपला करावा रघुवीर कली अत्यंत मातला नीती कर्तव्याचा विसर पडला अनाचार होतेसे फार आता नाही वाचून दुजा ठाव चोराने घरफोड केले मग जागृतीचे कारण नाही उरले म्हणून असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती दुःखाची नाही अभिमान वृत्ती सोडावी बरी त्यास घडे रामसेवा खरी सरे मी पणाची उरी ब्रह्म रूप दिसे चराचरी म्हणून जाने जन्माला घातले जाने आजवर रक्षण केले तो माझा धणी हे ठेवून चित्ती भावे भजावा रघुपती रामाचे व्हावे आपण राम जोडावा आपण हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण म्हणून राम वीन, न मानि कोणी त्राता धन्य त्याची माता पिता प्रपंच तसा परमार्ता वाचून हे जसे अलंकार सौभाग्या वाचून अलंकार सर्व घातले पण सौभाग्य तिलक न लावले तैसे रामवीन राहणे आहे खरे एक आणि परमार्थिक जानावे एकाहून एक परते ऐहिक आणि परमार्थिक सुख रामा वाचून नाही देख म्हणून शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंत करण त्यास भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन राम आचरणावर ठेवावा विश्वास हेच परमार्थाचे भांडवल खास वागण्यात रामाचे स्मरण हीच परमार्थाची खरी शिकवण माझे हित भगवंताचे हाती हीच ठेवावी मनाची प्रवृत्ती राम करता ही असावी भावना तो जे करील ते आपल्या हिताचे जाणा भाव ठेवावा रामापायी पण व्यवहार चुकून देई परमार्थाचे राखणे अनुसंधान हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जाण बाह्यांगाने करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती प्रयत्न करणे आपल्या हाती यश देणे भगवंताचे हाती प्रयत्नाला न पाहावे मागे पुढे परी परमात्मा उभे आहे मागे ही ठेवावी जाणीव मनामध्ये प्रपंचात दक्षतेने वागत जावे धीर सोडू नये भगवंताचे आधारावर निभ्रांत असावे सर्व कामधंदा घरी करी पण चित्त लेकरांवरी ऐसे जैसे करी जननी जान तैसे वागावे आपण काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात नीती धर्माचे आचरण पवित्र असावे अंतकरण त्यात कर्तव्याची जोड पूर्ण त्या सर्वात राखता आले अनुसंधान तर यावी दुजा परमार्थ नाही जाण व्यवहार उत्तम प्रकारचा केला पण परमात्मा विसरला तो व्यवहार दुःखच देत झाला आजचे बोधवचन जो नाम घेतो त्याला देहाच्या सुखदुःखाची जाणीव राहणार नाही तो आनंदातच राहील श्रीराम समर्थ श्री राम जय राम जय जय राम